स्वाती नवगणे,विद्या उभारे यांच्या विजयी मिरवणुकीला 9 तारखेला सर्वांनी माणगावला या, मंत्री भरत गोगावले. येत्या 7 फेब्रुवारीला रायगड जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणूक होत असून या निवडणुकीच्या माणगाव तालुक्यातील तळाशेत जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार स्वाती अनिल नवगणे व पंचायत समिती गणाच्या उमेदवार विद्या विपुल उभारे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा बुधवार दिनांक 4 फेब्रुवारी 2026 रोजी इंदापूर येथे झाली. या सभेत मार्गदर्शन करताना मंत्री भरत गोगावले यांनी आपल्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार स्वाती नवगणे, पंचायत समितीच्या उमेदवार विद्या उभारे यांच्या विजयी मिरवणुकीला 9 तारखेला सर्वांनी माणगावला या, असा विश्वास राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री नामदार भरत गोगावले यांनी इंदापूर येथील सभेत बोलताना व्यक्त केला. या सभेला संपर्क प्रमुख अरुण चाळके, जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, माजी जिल्हा प्रमुख अनिल नवगणे, महिला संघटिका निलिमा घोसाळकर, युवा सेना जिल्हा प्रमुख विपुल उभारे, तालुका प्रमुख ॲडव्होकेट महेंद्र वानकर, माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, माजी सरपंच विश्वास उभारे, प्रसाद धारिया, नितीन दसवते, अजित भोनकर, वैभव मोरे आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगड जिल्ह्यात सर्वत्र जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या इंदापूर येथे शिवसेनेचे तळाशेत गट व पंचायत समिती गणाची जाहीर सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या सभेला संबोधित करताना मंत्री भरत गोगावले म्हणाले की, जनतेकडून मिळणारा प्रचंड प्रतिसाद हा आगामी विजयाचा स्पष्ट संकेत आहे. शिवसेनेने सामान्य शेतकरी कुटुंबातील महिलांना उमेदवारी देत सक्षम महिला नेतृत्व घडवण्याचा ध्यास घेतला असून महिलांच्या सक्षमीकरणासाठी पक्ष कटिबद्ध आहे. या विभागात आतापर्यंत कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध करून अनेक विकास कामे पूर्ण करण्यात आली आहेत. पुढील काळातही याच वेगाने तळाशेत विभागाचा सर्वांगीण विकास साधला जाईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी सुरू केलेल्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ जनतेपर्यंत पोहोचण्यास शिवसेना प्रयत्नशील असल्याचे त्यांनी नमूद केले. आरोग्य व वैद्यकीय समस्यांवरही शिवसेना जनतेच्या पाठीशी ठामपणे उभी राहील, असे त्यांनी स्पष्ट केले. विरोधक आर्थिकदृष्ट्या सक्षम असले तरी जनतेचा खरा पाठिंबा शिवसेनेलाच असल्याचा विश्वास व्यक्त करत तळाशेतच्या विकासाची येत्या 7 फेब्रुवारीला धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून शिवसेनेच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन मंत्री गोगावले यांनी केले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.